श्री स्वामी समर्थ. प्रिय ज्योतिषप्रेमी बंधू आणि भगिनींनो, आज मी तुमच्यासमोर एक अतिशय रहस्यमय, रोमांचक आणि जीवन बदलणारा संदेश घेऊन आले आहे. माझ्या मऊ, प्रेमळ आईसारख्या आवाजातून मी तुम्हाला हळूहळू सांगणार आहे एका महान ग्रहाच्या जागरणाची गोष्ट. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून उच्चस्थानाचा मंगळ मिथुन राशीच्या जातकांसाठी काम सफल करणार आहे. कल्पना करा, रात्रीच्या गडद आकाशात एक लाल तारा जागा होतो आहे. तो मंगळ, अग्नीचा देवता, पराक्रमाचा योद्धा, कर्माचा स्वामी. वर्षानुवर्षे तो आपल्या प्रवासात फिरत होता, पण आता तो आपल्या सर्वोच्च सिंहासनावर मकर राशीत विराजमान होणार आहे. जणू काही एक राजा युद्ध जिंकून परत आला आहे आणि त्याच्या या शक्तिशाली दृष्टीचा प्रभाव थेट तुमच्या मिथुन राशीच्या जीवनावर पडणार आहे. मिथुन राशीचे लोक, तुम्ही तर विचारांच्या पंखावर उडता. बुद्धिमान, चतुर, संवादकुशल, नव्या कल्पना तुमच्या मनात वाऱ्यासारख्या येतात. पण कधीकधी या चंचलतेमुळे ध्येय दूर वाटते, कामे अपूर्ण राहतात. पण आता हा उच्च मंगळ तुमच्या आठव्या भावात येऊन तुमच्या जीवनातील गुप्त शक्ती जागृत करणार आहे. हे रहस्यमय आहे, थोडे भयाण आहे, पण अतिशय परिवर्तनकारी. सस्पेन्स वाढवत मी विचारते, या काळात नेमके काय घडणार? तुमच्या नोकरीत अचानक बढती मिळेल, व्यवसायात पैशांचा वर्षाव होईल, प्रेमात नवे रंग भरले जातील, की छुप्या शत्रूंवर विजय मिळेल, की काही गुप्तधन तुमच्याकडे येईल? ऐका, मी हळूहळू प्रत्येक रहस्य उलगडणार आहे. प्रथम करिअर आणि कामाच्या बाबतीत उच्च मंगळ तुम्हाला अभूतपूर्व पराक्रम देईल. जे प्रकल्प वर्षानुवर्षे अडकले होते ते आता वेगाने पूर्ण होतील. तुमच्या बॉसचे, सहकाऱ्यांचे कौतुक वाढेल. नवे प्रकल्प, नव्या जबाबदाऱ्या तुमच्याकडे येतील. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर मुलाखतीत यश मिळेल, स्पर्धा परीक्षेत मेहनत रंग आणेल. आणि जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल, नवे क्लायंट्स, नवे करार, नवे भागीदार, यशाची नवी उंची गाठाल. पण लक्षात ठेवा, हे यश फक्त मेहनतीने, धैर्याने, इमानदारीने मिळेल. स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही प्रत्येक अडथळा पार कराल. मानवी मूल्ये जपत, दुसऱ्यांना मदत करत पुढे जा, कारण खरे यश सेवेत आहे. एक छोटीशी खरी गोष्ट सांगते. पुण्यातील एक मिथुन राशीचा तरुण होता. तो I T क्षेत्रात संघर्ष करत होता. वर्षानुवर्षे जॉब बदलत होता, पण स्थिरता नव्हती. पण जेव्हा असाच उच्च मंगळाचा काळ आला, त्याने स्वामी समर्थांचा जप सुरू केला, हनुमान चालिसा म्हटली आणि एका महिन्यात त्याला मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीतून उच्च पगाराची ऑफर आली. आज तो सुखी आहे, कुटुंबाला आधार देतो आहे. ही गोष्ट तुमचीही होऊ शकते, फक्त विश्वास ठेवा. आता आर्थिक बाबतीत रहस्यमय आणि आश्चर्यकारक लाभ. आठव्या भावातील उच्चमंगळ अचानक धनलाभ देऊ शकतो. इन्शुरन्स क्लेम, वारसा, शेअर मार्केटमधून नफा किंवा लॉटरीसारखे अप्रत्याशित लाभ. जुनी कर्जे फिटतील, गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. पण सावध रहा, लोभ टाळा, धैर्याने, बुद्धीने निर्णय घ्या, इमानदारीने कमवा, कारण पैसा हा सेवक आहे, स्वामी नव्हे.
दुसऱ्यांना मदत करा, दान करा, तेव्हाच हे धन तुमच्या सोबत टिकेल. स्वामी समर्थ सांगतात, खरे श्रीमंत तोच जो दुसऱ्यांच्या सुखात सुख मानतो. दुसरी गोष्ट, मुंबईतील एक मिथुन राशीची महिला होती. ती छोट्या व्यवसायात होती, कर्जात बुडली होती. पण उच्च मंगळाच्या काळात तिने मेहनत वाढवली, स्वामी समर्थांची आराधना केली आणि अचानक एका मोठ्या ऑर्डरमुळे तिचा व्यवसाय वाढला. आज ती स्वतंत्र आहे, कर्मचाऱ्यांना नोकरी देते आहे. हे चमत्कार नाहीत, हे ग्रहांच्या कृपेचे आणि मेहनतीचे फळ आहे. प्रेम आणि वैवाहिक जीवन. प्रिय मिथुन राशीवाल्या, तुमचे प्रेम जीवन आता रोमांचक, गाढ आणि स्थिर होईल. जोडीदाराशी पूर्वीचे गैरसमज दूर होतील, एकमेकांना समजून घेण्याची शक्ती वाढेल. छोट्या छोट्या भांडणांऐवजी प्रेमाचे क्षण वाढतील. अविवाहितांसाठी नवे प्रेम प्रस्ताव येतील, लग्नाच्या बोलणी पुढे सरकतील. पण हे प्रेम खरे, शुद्ध, विश्वासावर आधारित असू द्या. फसवणूक टाळा, प्रामाणिक रहा, कारण खरे प्रेम हे मानवी जीवनातील सर्वोत्तम देणगी आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचे नाते अमर होईल. कुटुंब आणि आरोग्य. कुटुंबात सुखशांती नांदेल. सासरच्या बाजूने लाभ, मदत मिळेल. मुले अभ्यासात, करिअरमध्ये पुढे जातील. पण आरोग्यात थोडी सावधगिरी बाळगा. रक्तसंबंधी आजार, जुन्या दुखण्यांकडे लक्ष द्या. विशेषतः अपघात टाळा. वाहन चालवताना काळजी घ्या. पण उच्च मंगळ तुम्हाला लढण्याची ताकद देईल. रोज व्यायाम, योग, ध्यान करा, सकस आहार घ्या आणि सर्वात महत्त्वाचे, स्वामी समर्थांचे स्मरण करा. ते तुमचे रक्षक आहेत. आता थोडे गूढ ज्ञान. आठवा भाव हा परिवर्तनाचा, गुप्त विद्यांचा भाव आहे. या काळात तुम्हाला अध्यात्माकडे, ज्योतिषाकडे, संशोधनाकडे आकर्षण वाढेल. गूढविद्या, तंत्रमंत्र, ध्यान यात यश मिळेल. पण नेहमी सकारात्मक रहा, नकारात्मक शक्ती टाळा. स्वामी समर्थांची भक्ती करा, ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. स्वामी समर्थांची माहिती सांगते. अक्कलकोटचे ते अवतार, ज्यांनी असंख्य भक्तांचे जीवन बदलले. एकदा एक भक्त संकटात होता, स्वामींनी स्वप्नात येऊन मार्ग दाखवला. आजही ते आपल्या भक्तांना साथ देतात. रोज श्री स्वामी समर्थ म्हणा, तुमचे सर्व संकट दूर होतील. उपाय हा काळ यशस्वी करण्यासाठी: एक, रोज हनुमान चालिसा किंवा जय जय रामकृष्ण हरी म्हणा. दोन, मंगळवारी गरजूंना लाल वस्तू, लाल मसूर दान करा. तीन, लाल चंदनाचा टिळा लावा. चार, स्वामी समर्थांची आरती रोज करा. आणि सर्वात महत्त्वाचे, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवत. आणि हो, एक तिसरी गोष्ट. नाशिकमधील एक मिथुन राशीचा कुटुंब प्रमुख, आरोग्याची समस्या होती, आर्थिक अडचण होती, पण उच्च मंगळात त्याने उपाय केले, स्वामींची भक्ती वाढवली. आज तो निरोगी आहे, व्यवसाय वाढला आहे. हे चमत्कार तुमच्यासोबतही घडतील. बंधू आणि भगिनींनो, हा उच्च मंगळाचा काळ तुम्हाला नव्या जीवनाची देणगी देतो आहे. छुप्या भीतींना सामोरे जा, गुप्त शक्ती जागृत करा. मेहनत, धैर्य, इमानदारी, प्रेम, भक्ती हीच खरी मानवी मूल्ये आहेत. यांना जपल्यास तुमचे जीवन स्वर्ग होईल.
प्रिय मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जर तुम्हाला आवडला असेल तर ज्योतिषवाणी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दररोज नवे राशी भविष्य, नवे ज्योतिषज्ञान, नवे चमत्कार येथेच मिळतील. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामींची कृपा तुमच्यावर नेहमी राहो. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत. श्री स्वामी समर्थ.